हाय फ्रेंड्स, सर्वांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले. आपण बघतोय उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला ताप येणं, बाळाला खोकला येणं, बाळाला थ्रोट इन्फेक्शन होणं, बाळाच्या घशामध्ये आतून सूज येणं किंवा घसा लाल होणं, बाळाला वारंवार खोकल्याची उबळ येणं, ह्या गोष्टी होत असतात. आपल्याला असं वाटतं की सध्या थंडी तर नाहीये, पण हे थ्रोट इन्फेक्शन का होत असेल? याच्या मागचं एक कारण म्हणजे वातावरणातील वाढतं प्रदूषण तर आहेच, सोबतच आपण जे मार्केटमधून फळं आणत असतो त्याच्यामध्ये मेन अंगूर आणि स्ट्रॉबेरी हे उन्हाळ्यात जास्त भेटत असतात. तर या फळांवर जे कीटकनाशके मारलेले असतात, आपण काय करतो, ते फळं घेऊन येतो आणि जास्त काही त्याला स्वच्छ करत नाही आणि तसेच आपण आपल्या बाळाला ते खाऊ घालत असतो. याने सुद्धा बाळाच्या जे आजार आहेत ते वाढण्याचा धोका असतो. याने सुद्धा बाळाला थ्रोट इन्फेक्शन होत असतं. आपण बघू शकतो हे द्राक्ष दिसत आहे, याच्यावर जी पांढरी लेअर आली आहे ही दुसरं तिसरं काही नसून याच्यावर जे मारलेली कीटकनाशकं आहे त्याच्यामुळे तयार झालेली एक लेअर आहे. आपण नॉर्मली काय करतो, बाजारातून आणलेली जी ग्रेप्स किंवा स्ट्रॉबेरी आहे ते थोड्याफार पाण्यात धुवून घेतो आणि बाळाला देत असतो. तर त्याच्यावर जी पांढरी लेअर असते ती पूर्णपणे निघत नाही. सेम स्ट्रॉबेरीमध्ये सुद्धा एक आपल्याला डोळ्यानं न दिसणारी एक पांढरी लेअर प्रेझेंट असते आणि असे जर आपण बाळाला फळं खायला घातले तर बाळाला त्याचा त्रास होऊ शकतो. द्राक्ष असो किंवा इतर कुठलेही फळं जे आपण सालासकट खात असतो त्यांना व्यवस्थितरित्या धुणं आणि नंतरच खायला बाळाला देणं हे फार गरजेचं आहे. तुम्हाला स्वच्छ करण्यासाठी तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे एका बाउलमध्ये आपले फ्रूट्स घ्या, त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये मीठ ॲड करा, म्हणजे जितकी फळं आहे त्याच्यानुसार, आणि फळं पूर्णपणे बुडतील इतकं पाणी त्याच्यामध्ये टाका आणि तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकल्यानंतर त्याला ढवळून घ्या, जेणेकरून ते मीठ पूर्ण विरघळेल आणि ते पूर्ण जे पाणी आपण मिठाचं पाणी तयार केलेलं आहे त्याच्यात आपली फळं हे वीस ते पंचवीस मिनिटं तशीच डुबून ठेवा. सेम तुम्ही स्ट्रॉबेरीच्या बाबतीत सुद्धा हेच करा. अर्ध्या तासानंतर तुम्ही जे अंगूर किंवा इतर कोणतेही फळं आहेत ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत त्यांना काढून घ्या आणि हाताने त्याला थोडं थोडं चोळा, जेणेकरून ती पांढरट लेअर आहे ती बघा तुम्ही निघेल आणि फळं एकदम स्वच्छ होतील. हलक्या हाताने तुम्ही थोडं थोडं त्याला घासा. स्ट्रॉबेरी असेल तर स्ट्रॉबेरीला सुद्धा तसंच करा. बघा त्याच्यावर जे कीटकनाशकांची मारलेली जी लेअर असते ती पूर्णपणे निघून जाईल. त्याच्यानंतर ते पाणी फेकून द्या. त्यानंतर तुम्हाला ते द्राक्ष आणि स्ट्रॉबेरी हे दोन्ही सुद्धा आपल्या टॅप वॉटरना म्हणजे नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणं आहे. दुसऱ्या वॉटरना किंवा कमी पाण्यात त्याला धुवू नका, कारण पाण्याचा थोडा जास्त वापर करावा लागेल, जेणेकरून ते स्वच्छ निघतील आणि बाळाला खायला आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण बाजारातून कोणती पण फळं आणणार असेल आणि आपण अशा प्रकारे जर ती वॉश केली तर याच्यापासून बाळाला कोणतीही बाधा होणार नाही, बाळाला घशाचं इन्फेक्शन होणार नाही आणि बघा फळं स्वच्छ होतील आणि त्याच्यावरची लेअर सुद्धा निघून जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.